मित्रांनो, नोकरदार महिलांसाठी शासनाने पाळणा योजना सुरू केलेली आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण या योजनेची वैशिष्ट्ये व ही योजना नेमकी काय असेल थोडक्यात जाणून घेऊया. पाळणा योजना ही केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच केंद्र सरकार 60% आणि राज्य सरकार 40% निधी ही योजना राबवण्यासाठी देणार आहे. नोकरदार मातांच्या मुलांसाठी सुरक्षित देखभाल व डे केअर सुविधा या योजनेअंतर्गत मिळणार आहे. 3 ते 6 वर्षे वयोगटातील मुलांसाठी पूर्व शिक्षणाची सोयसुद्धा इथे असणार आहे. आता शिक्षणाबरोबर आरोग्य आणि आहारावर सुद्धा इथे भर देण्यात आलेला आहे. महिन्यातील 26 दिवस आणि रोज 7.5 तास पाळणा सुरू राहील. एका पाळण्यात जास्तीत जास्त 25 मुले ठेवण्यात येतील. पाळणागृहात प्रशिक्षित सेविका असतील तसेच मदतनीसही असतील आणि 20 ते 45 वर्ष वय आणि भारतातील स्थानिक उमेदवारांना इथे प्राधान्य दिले जाईल. तर अशा पद्धतीने ही पाळणा योजना आहे. ही योजना तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.